नमस्कार मैत्रिणींनो, आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण महिना म्हटला म्हणजे आपल्याला बालकवींच्या कवितेची आठवण येते. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. या बालकवींच्या कवितेमध्ये त्यांनी श्रावण महिन्यातील निसर्गाचं सौंदर्य वर्णन केलेलं आहे. ही कविता आपण जेव्हा ऐकतो, वाचतो तेव्हा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये निसर्ग किती सुंदर दिसतो हे आपल्याला कळत असतं. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात आपण भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची पूजा करतो. भगवान शंकरांना समर्पित असणारे विविध व्रतवैकल्ये या महिन्यात केली जातात. या महिन्यात अनेक सण आणि धार्मिक समारंभसुद्धा होत असतात. श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण येतात, त्यामुळे स्त्रियांसाठी या महिन्यामध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण असते. या महिन्यात वेगवेगळे सण येत असल्याने स्त्रियांना छान नटायलासुद्धा मिळत असतं. या महिन्यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, गोकुळ अष्टमी, मंगळागौर व बैलपोळा असे अनेक सण येतात आणि त्यामुळे सगळीकडे अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. ज्याप्रमाणे घरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं त्याचप्रमाणे बाजारात सुद्धा, मार्केटमध्ये सुद्धा अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. आपण जर बाजारात गेलो तर तिथे खूप छान छान वस्तू विकायला आलेल्या असतात. विविध प्रकारच्या फुलांच्या माळा असतात छान छान. रक्षाबंधनसाठी खूप छान छान अशा राख्या आलेल्या असतात आणि आपल्याला ते सगळं बघून खूप आनंद होत असतो आणि खूप छानसुद्धा वाटत असतं. तसेच प्रत्येक सणासाठी आपण वेगवेगळे छान छान पदार्थ बनवत असतो आणि प्रत्येक सणासाठी घरामध्ये काहीतरी छान अशी पूजा आपण करत असतो, घरसुद्धा सजवत असतो आणि आपण स्वतःसुद्धा छान प्रकारे तयारी करत असतो, नटत असतो आणि या सगळ्यांमध्ये आपण भरपूर कामसुद्धा करत असतो. आणि आपल्याला श्रावण महिन्याबरोबरच पुढचा जो येणारा आहे भाद्रपद महिना, त्यामध्ये गौरी गणपतीसाठी सुद्धा आपल्याला घराची साफसफाई करायची असते. घराची साफसफाई करायची, तसेच पूजेचे वेगवेगळे साहित्य आपण त्यासाठी आतापासूनच गोळा करत असतो. आणि ही सर्व तयारी आपण आता जर करून ठेवली तर आपल्याला वेळेवर घाई होत नाही आणि तसेच आपण थकतसुद्धा नाही. त्यामुळे सगळीकडे अतिशय छान उत्साहाचं वातावरण असतं आणि हाच सोहळा निसर्गाचा सुद्धा असतो. सगळीकडे छान छान हिरवळ दिसते. सकाळी सकाळी छान पक्ष्यांचे मधुर आवाज कानावर पडत असतात. मध्येच ऊन, मध्येच पाऊस असा हा ऊन पावसाचा लपाछपीचा खेळ आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पाहायला मिळत असतो. आकाशामध्ये सुंदर असा छान इंद्रधनुष्य येत असतो. असा हा श्रावण महिना अतिशय उत्साहात जात असतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.